अनुसूचित जमातीत बंजारा समाजाचा समावेश, मोर्चा काढून आदिवासींचा इशारा. घाटंजी तालुक्यातील आदिवासी समाजाने दिनांक सप्टेंबर 23 रोजी शिवाजी चौक ते तहसील कार्यालयपर्यंत आदिवासींचा आक्रोश मोर्चा काढून राज्य शासनाला ठाम इशारा दिला. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झालेल्या या मोर्चात बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश हा ऐतिहासिक व घटनात्मकदृष्ट्या अन्यायकारक आहे, अशी भूमिका स्पष्ट करण्यात आली. आदिवासी नेत्यांनी सांगितले की 1950 मध्ये संविधानातील अनुच्छेद 342 नुसार अनुसूचित जमातींची यादी अधिसूचित करण्यात आली, परंतु त्यामध्ये बंजारा समाजाचा उल्लेख नाही. इतिहास संशोधकांच्या अहवालांनुसार बंजारा समाज हा प्रामुख्याने भटक्या व्यापारी व वाहतूकदार समुदाय असून 1981 साली केंद्र शासनानेही ते अनुसूचित जमातीत समावेशाच्या निकषांना पात्र नसल्याचे स्पष्ट केले होते. हैदराबाद गॅझेटचा दाखला देत काही आमदारांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याची मागणी केली असली तरी ती वस्तुनिष्ठदृष्ट्या चुकीची असल्याचे आदिवासी समाजाने नमूद केले. या निर्णयामुळे मूळ आदिवासींच्या अधिकारांवर गदा येणार असल्याने त्याचा तीव्र विरोध करण्यात आला. मोर्चात ठाम इशारा देण्यात आला की शासनाने बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याचा प्रयत्न केल्यास राज्यभर उग्र आंदोलन उभारले जाईल. यावेळी आक्रोश मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये होऊन या सभेचे सूत्रसंचालन कैलास कोरवते यांनी केले, तर रमेश धुर्वे, माणिकराव मेश्राम, ओमदेव कनाके, संदीप कौवे, आकाशात राम मोतीरावण कनाके, दिलीप शर्मा के, ॲडव्होकेट अनिल किनाके, राजू चांदेकर व विद्यमान आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अजय अतुल यांनी केले. आक्रोश मोर्चा यशस्वी करण्यासाठी सकल आदिवासी समाजातील सर्व घटकांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र हेड कुणाल भानुशाली यांचा अहवाल.
माझ्याकडे मी एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून राज्यपाल महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि माननीय मंत्री आदिवासी विभाग विकास विभाग यांना मी आपलं हे निवेदन समाजदारांना पाठवण्याची व्यवस्था करतो. धन्यवाद.
जय सेवा. मी कैलास कोरवते, आदिवासी गोंड जमातीतला एक सामान्य कार्यकर्ता म्हणायला हरकत नाही. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी घाटंजी तहसील कार्यालयावर जो आमच्या आरक्षणावर घाला घालण्याचा विविध पद्धतीने प्रयत्न सुरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे जाती जमातीचे लोक आमच्या आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण द्या या मागणीच्या विरोधात आम्ही आज मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा काढला. मित्रो, या आक्रोश मोर्चामध्ये आमच्या समाज बांधवांनी आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन अतिशय हजारोच्या संख्येने उपस्थिती दाखवली. त्या समाज बांधवांचा मी ऋणी आहो आणि असेच आघात आमच्या समाजावर होत असेल तर आम्ही इथेच नव्हे तर संपूर्ण जिल्हा पेटून उठून जिल्हास्तरावर नव्हे तर मंत्रालयापर्यंत याची धग पोहोचू आणि तिथपर्यंत आम्ही पोहोचू, परंतु आमचं हक्काचं संविधानिक आरक्षण आम्ही कोणाला हिसकवू देणार नाही, एवढंच मी या प्रसंगी बोलतो.
ऑन.
आज जो आपण आदिवासीच्या आरक्षणासंदर्भात किंवा आदिवासीच्या आरक्षणाला कुणी धक्का लावू नये या संदर्भात जो घाटंजी तालुक्यामध्ये मोर्चा काढलेला आहे, तर याच्यावर आपलं आदिवासी एक संघटन म्हणून काय मत आहे, प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम सर्वांना माझा जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी, जय सेवा. आम्ही सर्व आदिवासी बांधव आज तहसील कार्यालय घाटंजी इथे एका ठिकाणी सर्वजण एकत्रित झालो आहोत, ते एकाच संदर्भाने की आमच्या ताटामधलं कोणी उष्ट अन्न खाऊ नये. कारण ज्यावेळेस आम्ही सर्व आदिवासी जनसमुदाय, आमचे पूर्वज, आमचे आजोबा, आमचे पंजोबा जंगलात राहत होते, वनात राहत होते, जल जमीन जंगल सांभाळत होते, अन्न पिकवत होते, त्यावेळेस आरक्षण मागाची कुणाची हिंमत झाली नाही. पण आज थोडंफार जरी बदल दिसले असतील त्यावेळेस म्हणजे प्रत्येक समाज आणि इतर समाज ज्यांचं मी कुणाचंही नाव घेऊ शकत नाही, आज म्हणजे आमची त्यांना दृष्ट लागल्यासारखी होत आहे आणि आमचा ताट हुलकावून घेण्याची एक प्रयत्न करत आहे आणि आमच्या ताटातलं उष्ट अन्न खाण्याचा प्रयत्न करत आहे, तो त्यांनी करू नये एवढीच मी सर्वांना विनंती करतो. आणि आजचा मोर्चा हा खूपच जबरदस्त झाला आणि एकदम सक्सेसफुल होणार एवढीच मी सर्वांना विनंती करतो. जय सेवा.
पहिलेच हा तालुका आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो आणि त्यातही या जिल्ह्यामध्ये 3 आदिवासी पद, समजा 2, एक मंत्री आणि एक आमदार सोबत असे आहे, तर याच्यावर आमदार साहेब किंवा काय भूमिका घेतील आणि त्याच्याबद्दल तुम्ही पाठबळ किती प्रमाणात देसाल, याच्यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे सर. हो. जे समोरचे पुढाकार घेणारे, जे प्रतिनिवेदन देणारे व्यक्ती आहे, जे आमचे आमदार साहेब वगैरे आहे, सर्वांना आमचा पाठिंबा आहे आणि आमच्या जातीचा आम्ही चोरटा कधीच होऊ देणार नाही आणि आम्ही खंबीर आहोत आणि आमच्या जातीमध्ये आम्ही कुणालाही सामील करून घेणार नाही आणि इथून पुढे खपवून घेणार नाही.
चेतन कुठे रे? माझं पूर्ण बंजारीचा लक्षात घे. आता माझ्याजवळ माहिती आहे का? बालू जाधव बी माझ्याजवळ आहे, या आहे, सगळंच आहे. चला जाऊ दे.
तर आजचा हा जो घाटंजी तालुक्यामध्ये एवढा भव्य मोर्चा जो आपण आदिवासी समाजाच्या बांधवाच्या वतीने आयोजित केला आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये आदिवासीमध्ये इतर जातीचा समाविष्ट करू नये यासाठी जो मोर्चा आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
आजचा जो मोर्चा आहे हा संपूर्ण आदिवासी समाजाचा आहे. समाजाच्याच लोकांनी हे आयोजन केलं, समाजाच्या सर्व लोकांनी मिळून केलेलं आहे, सर्व घटकांनी मिळून केलेलं आहे. मी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेला आहे, मी आमदार म्हणून या ठिकाणी आलेला नाही आहे आणि मी लोकांच्या भावनांचा कदर करणारा माणूस आहे. माझ्या समाजासोबत माझ्या इतर समाजाच्या लोकांवर माझं तेवढंच प्रेम आहे. माझा बंजारा समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, माझा धनगर समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, ओबीसी समाज सुद्धा या ठिकाणी आहे. 1950 ला ज्यावेळेस संविधान लागू झालं तेव्हापासून तर आजपर्यंत कुठल्याही अनुसूचित जमातीमध्ये किंवा अनुसूचित जातीमध्ये कुठल्याच घटकाला किंवा कुठल्याच जातीला आजपर्यंत एंट्री करता आली नाही. जे काही असंवैधानिक झालं असेल एक दोन ठिकाणी झालं असं म्हणणार नाही, जे काही झालं ते असंवैधानिक झालं. स्पेसिफिक माहित आहे का कायदा बनून झालेला नाहीये, पण जोपर्यंत कायदा बनत नाही तोपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या लोकांची मागणी आहे.
त्या लोकांनी आपापल्या मागणी करण्याचा अधिकार आहे. आपल्याला स्वतःचा हक्क अधिकार सर्वांना दिलेला आहे. त्याच्यावर कोणत्याही समुदायाने जर कुठली मागणी केली तर ते चुकीची नाही असं माझं मत आहे. त्यामुळे आपापल्या परीने सर्वांना मागण्याचा अधिकार आहे, त्यात काही किंचित मात्र शंका नाही. परंतु आज ज्या लोकांनी आंदोलन केलं, आमच्या समाजाच्या लोकांनी, त्या सर्व लोकांसोबत मी याच्यासाठी आहे, तर मी सुद्धा त्यांचा घटक आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, हे संविधानाच्या पलीकडे जाऊन हे कुठल्याच प्रकारची चूक करणार नाही. स्वातंत्र्याच्या 75 वर्षाच्या नंतर सुद्धा आजपर्यंत अनेक सरकारी आले, अनेक सरकारी गेले, अनेक लोकांनी मागणी केली, अनेक लोकांनी सर्व केलं, पण झालं का काय? अजिबात काही नाही झालं. त्यामुळे माझी विनंती आहे, समाजामध्ये कुठल्याच प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये. कारण मी ज्या गावात राहतो, ज्या परिसरात राहतो, आम्ही एकामेकाच्या ताटात जेवणारे लोक, एकामेकाच्या मैतीला जाणारे लोक, मग गावागावामध्ये जाऊन आम्ही एकमेकासोबत अनेक वर्षापर्यंत गुन्ह्या गोविंदाने राहणारे लोक जर अशा प्रकारचे परस्पर वाद निर्माण करत असेल तर अंतर्गत बाबीमध्ये संघर्ष निर्माण होऊ शकते आणि तो संघर्ष मला निर्माण करायचा नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये असलेला माझा जेवढा समुदाय असेल त्या समुदायासोबतही आहे आणि माझ्या बंजारा समाज जे आहे त्या बंजारा समाजाची जी मागणी ते करत आहे ते त्यांच्या परीने करत आहे. त्याच्यामुळे त्यांना मागण्याचा अधिकार आहे, देण्याचा किंवा न देण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आहे. त्यामुळे सर्वांनी आपापल्या परीने मागणी करा, कोणी कोण्या प्रकारचा मतभेद ठेवू नये, कोणामध्ये द्वेष ठेवू नये, कोणत्याही राजकीय नेत्याविषयी बोलू नये, कोणी धर्माविषयी बोलू नये, कोणी जातीविषयी बोलू नये, आपापल्या परीने मागणी करावं. जर वाटत असेल संविधानाला, त्या संविधानाच्या याच्या रूल प्रमाणे, ज्या सूचीप्रमाणे किंवा केंद्र सरकार राज्य सरकारला ज्या गोष्टी वाटते त्याच होतंय. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी अनेक आयोग झाले, अनेक आंदोलन झाले, अनेक लोकांनी मागणी केली, आजपर्यंत भारतामध्ये केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने अशा प्रकारची चूक केली नाही. आणि म्हणून माझा विश्वास आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जोपर्यंत मुख्यमंत्री म्हणून आहे तोपर्यंत ते अशा प्रकारची चूक करणार नाही, ते संविधानाला मानणार आहे. तसेच माननीय मोदी साहेब जोपर्यंत त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून बसलेले आहे, आजचा त्यांचा 11 वर्षाचा काळ झाला, त्या 11 वर्षाच्या काळामध्ये कुठल्याही जातीचा समुदाय इकडला तिकडे केला नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्याचं सरकार आदिवासींच्या सोबत भक्कमपणे पाठीशी आहे आणि मी सुद्धा त्यांच्या सोबत आहे, एवढे या ठिकाणी सांगतो. सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.
दुसरा प्रश्न पण इथे जाहीर झालाय की 10 तारखेला, येत्या 10 तारखेला जिल्हा लेवलवर आपण जे नियोजन आहे या संदर्भात, आदिवासी मोर्चा संदर्भात, आणि या जिल्ह्यामध्ये एक आदिवासी मंत्री आणि एक लोकप्रतिनिधी आदिवासी मतदारसंघातून आहे, तर पुढच्या नियोजनासंदर्भात आपला काही अजेंडा आहे का?
नाही नाही, काहीही अजेंडा नाही आहे. कारण की ते आंदोलन काही मी एकटा करत नाही किंवा मंत्री महोदय करत नाही किंवा कोणता नेता करत नाही. हे आंदोलन गावातल्या शेवटल्या घटकाचा माणूस करत आहे. त्यामुळे या आंदोलनाचं श्रेय कोणी घेऊ नये हे सुद्धा या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो मी. हे आंदोलन याच्यासाठी आहे, त्यांच्या संरक्षणासाठी आहे. त्यामुळे प्रत्येकच आंदोलन करणारा आमचा जो कार्यकर्ता आहे, जो आदिवासी समुदाय या ठिकाणी आहे, तो त्या ठिकाणचा नेता आहे. त्यामुळे त्या ठिकाणचं नियोजन कोण करते, काय करते, याला मतदान नियोजन करणार तरी महत्व. काही लोक समूहासोबत एकत्र राहणार यात काही शंकाच नाही. परंतु तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्ये जे काही आंदोलन होईल किंवा जिल्ह्याच्या बाहेर होईल, या सर्व आंदोलनामध्ये सर्वच लोक असतात, असतात की नाही? अनेक ठिकाणी आपण आंदोलन झाले बघितलं, मराठ्यांचं आंदोलन बघितलं आपण, बंजारा समाजाचं बघितलं, धनगर समाजाचं बघितलं, अनेक जाती समुदायाचे आंदोलन बघितलं. प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येक नेते मंडळी सोबत राहतात, त्यांचे कार्यकर्ते सोबत राहतात. त्यामुळे या आंदोलनाला आपण जे म्हणत आहे की यवतमाळच्या आंदोलनाला कोण राहतील, का राहतील, ते यवतमाळच्या आंदोलनात जिल्ह्यातले सर्वच्या सर्व आदिवासी राहतील, कारण की या जिल्ह्याचा आदिवासी बहुल आहे. आणि तिकडला जर बेल्ट पकडला आम्ही दिग्रस, दारव्हा, नेर, उमरखेड, पुसद, तो आमचा बंजारी बहुल भाग आहे. त्यामुळे बंजारी समाजाच्या लोकांनी आंदोलन केलं तर वावगं नाही आणि आदिवासी समाजाच्या लोकांनी आंदोलन केलं तर वावगं नाही. न्याय देण्याचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला आहे, एवढं मात्र या ठिकाणी सांगतो आणि धन्यवाद.